हॅलो फ्रेंड्स, मी आज इयत्ता दहावीचा विषय मराठीचं व्याकरण घेऊन आलेली आहे. समास ओळखा फक्त आणि फक्त दहा सेकंदात. फ्रेंड्स, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला सुरू करूया. आजचा पहिला शब्द दहा बारा आणि याचे ऑप्शन्स आहेत एक द्विगु समास, दोन वैकल्पिक द्वंद्व, तीन समाहार द्वंद्व आणि चार इतरेतर द्वंद्व. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर दोन वैकल्पिक द्वंद्व. शब्द दुसरा नवरात्र आणि याचे ऑप्शन्स नंबर एक द्विगु समास, नंबर दोन कर्मधारय, नंबर तीन वैकल्पिक द्वंद्व, नंबर चार इतरेतर द्वंद्व. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर एक द्विगु समास. शब्द तिसरा चिल्ली पिल्ली आणि याचे ऑप्शन्स नंबर एक इतरेतर द्वंद्व, नंबर दोन वैकल्पिक द्वंद्व, नंबर तीन समाहार द्वंद्व, नंबर चार द्विगु समास. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर तीन समाहार द्वंद्व. शब्द चौथा दशदिशा याचे ऑप्शन्स नंबर एक इतरेतर द्वंद्व, नंबर दोन द्विगु समास, नंबर तीन समाहार द्वंद्व, नंबर चार वैकल्पिक द्वंद्व. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर दोन द्विगु समास. शब्द पाचवा विटी दांडू याचे ऑप्शन्स नंबर एक इतरेतर द्वंद्व, नंबर दोन वैकल्पिक द्वंद्व, नंबर तीन समाहार द्वंद्व, नंबर चार कर्मधारय. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर एक इतरेतर द्वंद्व. शब्द सहावा लवकुश आणि याचे ऑप्शन्स नंबर एक द्विगु समास, नंबर दोन इतरेतर द्वंद्व, नंबर तीन वैकल्पिक द्वंद्व, नंबर चार समाहार द्वंद्व.
आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर दोन इतरेतर द्वंद्व. शब्द सातवा त्रिकोण आणि याचे ऑप्शन्स नंबर एक कर्मधारय, नंबर दोन द्विगु समास, नंबर तीन वैकल्पिक द्वंद्व, नंबर चार समहार द्वंद्व. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर दोन द्विगु समास. शब्द आठवा भेदाभेद. याचे ऑप्शन्स नंबर एक कर्मधारय, नंबर दोन समाहार द्वंद्व, नंबर तीन वैकल्पिक द्वंद्व, नंबर चार द्विगु समास. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर तीन वैकल्पिक द्वंद्व. शब्द नववा पितांबर. याचे ऑप्शन्स नंबर एक समाहार द्वंद्व, नंबर दोन वैकल्पिक द्वंद्व, नंबर तीन इतरेतर द्वंद्व, नंबर चार कर्मधारय. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर चार कर्मधारय. शब्द दहावा केर कचरा आणि याचे ऑप्शन्स नंबर एक समाहार द्वंद्व, नंबर दोन इतरेतर द्वंद्व, नंबर तीन द्विगु समास, नंबर चार कर्मधारय. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर एक समहार द्वंद्व. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल.